बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी कांद्याचे निर्यात शुल्क शून्य करावे यांसह विविध मागण्यांसाठी यवलातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तहसील कार्यालयावर निदर्शने करण्यात आली यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आहे <laughs> आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी व मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या आरोपींना अशीची शिक्षा व्हावी यासाठी यवला तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे या, या सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू पण निवडून येऊन आता सहा महिने उलटले तरी ते कर्जमाफी काही होत नाही त्याच पद्धतीने कांद्याच्यावर वर श शुल्क लागू केलं ला। त्याच्यामुळं के कांद्याचे भाव कोसळले सोयाबीनचे भाव कोसळले सरकार याकडे लक्ष देत नाही सरकार त्यांच्या मस्तीमध्ये मुश्कुल मुश्कुल आहे या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी मी निवेदन दिले आहे आणि या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर याच्यापुढे आम्ही स्टाईलने रस्त्यावर उतरू व तीव्र आंदोलन छोडू एवढे या ठिकाणी मी आवडतो एवढं काम लांब लांब पळत संतोषजी देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ तीन महिने उलटले तरी एक आरोपी आणि त्याच्यात पूर्णपणे वरत हस्ता असणारे धनंजय मुंडे यांनाही अजून स आरोपी केलेलं नाही आहे त्यामुळे पूर्ण जनतेच्या तीव्र भावना आम्ही आज या निवेदना तर्फे निवेदनामार्फत तहसीलदारांना तर दिलेल्या आहे आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर शिवसेनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत